मस्त मँगोचा सीझन आला आहे, तर आज आपण बनवतो आहे मँगो bhappa doi. Bhappa doi हा ऑथेंटिक बेंगॉली डिश आहे. इथे आपण दही घेतलेलं आहे, मोजून इथे आपण 2 कप दही घेतले. दही आपण साधारण 1 तास बांधून ठेवणार आहोत. याला हंकड म्हणतात. दही बांधून ठेवायचं आहे म्हणजे त्याचा चक्का तयार होईल. घट्ट एका नॅपकिनमध्ये तासभर बांधून ठेवा. खूप जास्त वेळ पण बांधायचं नाही आपल्याला, फक्त 1 तास आपण बांधून ठेवणार आहोत. त्यामुळे काय होणार आहे, दह्याच्या आतलं जे अतिरिक्त पाणी असतं ते निघून जाणार आहे. आपण महाराष्ट्रीयन लोक जेव्हा श्रीखंड करतो ना, ते याच पद्धतीने दही बांधून ठेवलं जातं. आता हा जो चक्का आहे याला व्यवस्थित एका चमच्याने आपल्याला घोटून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यामुळे लम्स पडणार नाहीत. प्रमाण लक्षात ठेवा, 2 कप दह्याचा हा 1 कप चक्का तयार होतो. वजनावरती मी अर्धा किलो दही घेतलं होतं आणि त्याला बांधून ठेवलं होतं आणि बरोबर 2 कप दह्याचा इथे 1 कप चक्का तयार झालेला आहे. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत, खूप जास्त पण हे वॉटरी नाही आहे आणि खूप जास्त पण घट्ट नाही आहे. आपला हा चक्का असाच असला पाहिजे. प्रमाण हे परफेक्ट असणं गरजेचं आहे. तुम्ही घरातल्या कुठल्याही एका वाटीचं प्रमाणसुद्धा घेऊ शकतात. इथे मी मोठा हापूस आंबा घेतलेला आहे. जर तुम्हाला हापूस आंबा नाही मिळाला तर कुठलाही आंबा घ्या, आपण त्याची प्युरी करणार आहोत. आपण मधला जो कोय असते ती काढून देऊया आणि आंब्याची साल पण काढून टाकूया आणि त्याचा जो पल्प असतो तो मिक्सरच्या जारमध्ये टाकून आपण त्याची प्युरी करणार आहोत. इथे जो आंबा आहे आणि त्याची जी प्युरी आहे ही साधारणपणे आपल्याला पाऊण कप इतकी घ्यायची आहे, म्हणजे पूर्ण 1 कप आपल्याला नको आहे, पाऊण कप इतकं आपण प्युरी घेणार आहोत. जर तुमचा आंबा जास्त पिकलेला नसेल तर थोडीशी आंब्याची प्युरी जास्त घ्या. मी जो आंबा घेतला होता हा प्रचंड गोड होता. प्रमाण बघा आता किती आहे. 1 कप चक्का घेतला आहे, पाऊण वाटी, त्याच कपचा पाऊण वाटी इथे मी घेतलेला आहे आंब्याची प्युरी. आणि मार्केटमध्ये कंडेन्स मिल्क मिळतं, म्हणजे घट्ट जे गोड असं घट्ट दूध जे मिळतं त्याला कंडेन्स मिल्क मिळतं, ते इझिली मार्केटमध्ये अवेलेबल आहे. ते सुद्धा आपण 1 कप घेतलेलं आहे. प्रमाण हे परफेक्ट असणं गरजेचं आहे. मँगोची प्युरी घेतली आहे, त्याच्यामध्ये हा चक्का टाकलेला आहे, म्हणजे जे दही घट्ट बांधून जो आला होता तो चक्का, त्याच्यामध्ये 1 कप भरून कंडेन्स मिल्क घेतलेला आहे. प्रमाण हे परफेक्ट असणं खूप जास्त गरजेचं आहे. जसं मी आत्ता सांगितलं, माझा आंबा गोड होता त्याच्यामुळे पाऊण कप घेतला आहे. जर तुमचा आंबा हा गोड नसेल तर मँगोची प्युरी 1 कप घ्या. जायफळ वेलची पावडर घेतलेली आहे. सगळं मिक्सरमध्ये व्यवस्थित घोटून घेतलेलं आहे. इथे मी एक टीन घेतलेला आहे, 6 इंच अर्धा किलोचा टीन आहे. तुम्ही स्टीलचं पातेलंसुद्धा यूज करू शकतात. थोडंसं तुपाचा हात लावलेला आहे आणि खाली मी बटर पेपर लावलेला आहे. बटर पेपर लावणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे काय होणार, जेव्हा हे थंड होईल तेव्हा इझिली आपण ह्याला डीमोल्ड करू शकू.
हे स्टीम दही आहे, आपण ह्याला स्टीम देणार आहोत. ओरिजिनल रेसिपी हे बेंगॉली रेसिपी आहे, त्याला भाप्पा दोई म्हटलं जातं. भाप्पाचा अर्थ आहे वाफेवरती शिजलेलं. आता हे टीनमध्ये मी व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे. टीनला टॅप नका करू, अलगद चमच्याने स्प्रेड करून घ्या. हे सगळं करत असताना कुकर प्रीहीट करायचा आहे, म्हणजे कुकरमध्ये पाणी घालायचं आहे. जसं आपण इडली किंवा ढोकळा करतो त्याच पद्धतीने थोडं पाणी घातलेलं आहे आणि पाणी थोडंसं उकळून घेतलेलं आहे. म्हणजे ही जी पुढची प्रोसेस आहे ही आपली फास्ट होईल. आता हे जो टीन होता ह्याला वरती आपल्याला अल्युमिनियम फॉईलनी पॅक करायचं आहे. जर समजा तुमच्याकडे अल्युमिनियम फॉईल नसेल, काही टेन्शन नका घेऊ, एक साधा सुती नॅपकिनसुद्धा तुम्ही वरती घट्ट बांधून घेऊ शकतात. माझ्याकडे अल्युमिनियम फॉईल होतं म्हणून मी त्याला व्यवस्थित अल्युमिनियम फॉईलनी पॅक केलं. जसं आपण रेग्युलर ढोकळा स्टीम करतो त्याच पद्धतीने आपण ह्याला स्टीम करणार आहे. पाणी गरम झाल्यानंतर ते टीन मी ह्याच्यात ठेवलेलं आहे आणि स्लो गॅसवरती बघा, स्लो गॅसवरती ह्याला बरोबर 30 मिनटं मी स्टीम केलं होतं. गॅसची फ्लेम एकदम स्लो होती. 30 मिनिटांनंतर तुम्हाला मी टूथपिक टाकून दाखवते, अजिबात स्टिक होत नाही आहे. आता ह्याला आपण बाहेर काढणार आहोत. कुकरमधून ह्याला बाहेर काढायचं आहे. रूम टेम्परेचरला थंड होऊ द्यायचं आहे. बघा हे थंड झालेलं आहे रूम टेम्परेचरवरती. फ्रीजमध्ये कमीत कमी 2 ते 3 तास आपल्याला ठेवायचं आहे. हे कंप्लीट थंड होणं गरजेचं आहे. आता हे फ्रीजमध्ये थंड झाल्यानंतर 2 ते 3 तासानंतर ह्याला बाहेर काढले. आधी सुरुवातीच्या साईडच्या कडा मी सोडून घेतलेला आहे आणि आपल्याला एका प्लेटमध्ये ह्याला डीमोल्ड करायचा आहे. जो खालचा पेपर आपण लावला होता तो काढणं गरजेचं आहे. हे सहज निघतं, थोडंसं टॅप केलं की लगेच हे लूज होतं. हा जो पेपर आहे हा काढून घ्या. हवं असेल तर तुम्ही असं सर्व करा, पण मी दुसरी प्लेट ठेवून त्याला त्याची जी वरची बाजू होती ती घेतलेली आहे. तुम्ही तसंच्या तसं सर्व केलं तरीसुद्धा छान आहे. आता थोडंसं प्रेझेंटेशन करण्यासाठी वरती मी आंब्याचे पीसेस टाकलेत बारीक कापून आणि थोडंसं बदाम टाकलं आहे. हे प्रेझेंटेशनसाठी आहे. खाद्यजत्रेचे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून सगळे नवीन नवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिले पोहोचतील. बाप्पा दोई अप्रतिम लागते, बेंगॉली ऑथेंटिक रेसिपी आहे. फक्त आपण त्याच्यामध्ये आंब्याचा सीझन आहे म्हणून आंब्याची प्युरी केलेली आहे. अप्रतिम चवीचा मँगो बाप्पा दोई तयार झालेला आहे. नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. याच्यासाठी 2 टिप मी तुम्हाला देते. सगळ्यात सुरुवातीला गॅसची फ्लेम ही मंद असली पाहिजे जेव्हा आपण ह्याला स्टीम करणार आहोत. स्टीम करून झाल्यानंतर रूम टेम्परेचर थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये कमीत कमी 2 ते 3 तास ठेवायचं आहे आणि मगच ह्याला आपल्याला डीमोल्ड करायचं आहे.
हे 2-3 प्रिकॉशन तुम्ही नक्की घ्या. मेजरमेंट हे सगळं परफेक्ट असणं गरजेचं आहे. सगळं मेजरमेंट हे एका वाटीचं आहे. मँगो फक्त माझा गोड होता म्हणून मँगोची प्युरी मी 3/4 कप घेतली होती. तयार झालं आहे अप्रतिम चवीचं मँगो दोई.